नमस्कार. पत्रिका छापणाऱ्या माणसाकडून चूक झालेली असते, नंतर सर्वजण सांगतात तेव्हा तो करेक्शन करतो आणि पार्थ आणि नंदिनीच्या नावाच्या शेवटी पत्रिका छापल्या जातात. तर इकडे दीपक हा नंदिनीला सांगतो, नंदिनी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, दीपक मस्करी करू नकोस हा, तुला माहिती आहे माझं लग्न ठरलंय. तेव्हा दीपक म्हणतो, नंदिनी मी सिरियस आहे, मी अगदी सिरियसमध्ये बोलतोय, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ते ऐकून नंदिनीला राग येतो. नंदिनी म्हणते, अरे तुला कळतं ना काय बोलतोयस तू, अरे माझं लग्न ठरलं आहे, आता माझा साखरपुडा देखील झाला आहे. तेव्हा तो म्हणतो, फक्त साखरपुडा झाला आहे, लग्न ठरलं आहे, लग्न झालं तर नाहीये ना, मग तू माझ्याशी लग्न कर. कोण कुठला तो पार्थ, त्याला तीन चार वेळेस काय भेटलीस, लगेच तो तुला योग्य वाटला आणि आपली ओळख असताना देखील तू माझ्यावर आता विश्वास ठेवत नाहीयेस. आणि त्या पार्थचं आणि तुझं लग्न झाल्यावर किती दिवस तुमचं असं लग्न टिकणार आहे ग? ते ऐकून आता नंदिनीला राग येतो. नंदिनी लगेच सनसनीत दीपकच्या कानाखाली मारते. तेव्हा दीपक म्हणतो, सोडणार नाही मी, मी तुमचं लग्न होऊच देणार नाही, असं म्हणून सिक्युरिटी दीपकला घेऊन जातात. दीपक म्हणत असतो, तुझ्या आणि पार्थच्या लग्नात मी काय करतो बघ, तुमच्या दोघांचं लग्न मी कधीच होऊ देणार नाही, असं म्हणून आता नंदिनीला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि तिला धक्काच बसलेला असतो. तर इकडे देशमुखांच्या घरात पत्रिका छापून आलेल्या असतात. पार्थ ती पत्रिका हातात घेतो आणि पहिले देवाजवळ ठेवतो. सर्व देवाजवळ पत्रिका ठेवून झाल्यावर पार्थ म्हणतो, पहिला मान घरातल्या मोठ्या आत्तेचा, आत्या ही माझी पत्रिका. तेव्हा वसू आत्याला पत्रिका देतो. वसू आत्या ती पत्रिका घेते आणि फाडून टाकते, तिचे तुकडे तुकडे करते आणि पार्थच्या अंगावर फेकते आणि म्हणते, पार्थ तुझं आणि त्या नंदिनीचं लग्न मी कधीच होऊ देणार नाही. आता मात्र वसू आत्याचं ते वागणं बघून विक्रांतला खूप राग येतो. विक्रांत येतो आणि रागाने वसू आत्यावर म्हणजे आपल्या ताईवर हात उचलतो आणि जोरात ओरडतो, ताई अगं शुभ कार्य करायच्या आधीच तू पत्रिका फाडून कशी टाकलीस, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अगं का का माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळताय तुम्ही दोघी, काल एवढं समजावलं तरी तुम्हाला कळत नाही. अगं किती वेळा सांगायचं तुला, पार्थचं आणि रम्याचं लग्न नाही होऊ शकत, तुम्ही या कार्यास चांगल्या मनाने दोघीही सहभागी व्हा. तेव्हा वसू आत्या म्हणते, नाही मी कशी चांगल्या मनाने सहभागी होऊ विक्रांत, सांग ना तू. अरे तू माझा भाऊ असून मी तुझ्याकडे माझ्या मुलीसाठी पदर पसरला तरीसुद्धा त्याची तुला जाण नाही. तू तुझ्या मुलाचं लग्न दुसऱ्या मुलीशी ठरवतोस आणि माझ्या मुलीचं काय रे? माझ्या मुलीचं किती पार्थवर प्रेम आहे, मी माझ्या मुलीच्या डोळ्यात कधीच अश्रू बघू शकत नाही, मी हे लग्न होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा विक्रांत म्हणतो, कर तुला जे काही करायचंय ना ते कर, आता इथून पुढे मी सुद्धा बघतो तू माझ्या मुलाच्या वाटेत कशी आडवी येतेस. जो आता माझ्या मुलाच्या सुखाच्या वाटेत येईल ना त्याला एकेकाला फाडून खाईन मी. विक्रांत हा खूपच चवताळलेला असतो. विक्रांतचं ते रूप बघून घरातल्या सर्वांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.